कोट्यावधी रुपये खाऊन भ्रष्ट मार्गाने भरती केलेल्या अठरा शिक्षकांची नेमणूक शिक्षण संचालक यांनी रद्द केली आहे. खाशी मंडळात दोन हजार सतरामध्ये मोहन सातपुते, विनोद भैया, बजरंग अग्रवाल, गोविंद मुंदडा, बी एस पाटील यांनी पैसे खाऊन अठरा शिक्षक बोगस मार्गाने भरलेत. याविरुद्ध लोटन चौधरी, दिलीप जैन यांनी तक्रारी दिल्यात. शिक्षण खात्याचे नालायक अधिकारी या भ्रष्टाचारमध्ये सहभागी असल्याने कोर्टातून स्टे मिळाला, पण चौधरी आणि जैन यांनी पाठपुरावा केल्याने शिक्षण खात्याचे अधिकारी वठणीवर आलेत. त्यांनी सर्व कागदपत्रे तपासून मनीषा पाटील, प्रतिमा लांडगे, सविता पाटील, विनोद माळी, योगेश वाणी, कविता माळी, कामिनी खैरनार, दीपक पवार, स्वप्नील पवार, पंकज तायडे, गुणवंत पाटील, पूनम शिंदे, विलास पाटील, रोहिणी पाटील, मेघना पाटील, जागृती पाटील, भालचंद्र शेलकर, प्रतिभा पाटील या अठरा शिक्षकांची नेमणूक शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर श्रीराम पानझडे यांनी आदेश काढून रद्द केली आहे. या निकालात खाशीत झालेल्या भ्रष्टाचाराची पूर्ण माहिती आली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व संचालकवर गुन्हे दाखल करा, या भ्रष्टाचारमध्ये सहभागी अधिकाऱ्यांनाही आरोपी करा, अशी मागणी दिलीप जैन आणि लोटन चौधरी यांनी केली आहे. सचोटीनेही पाठपुरावा सुरू केला असून लवकरच गुन्हे दाखल होतील. शासनाकडून कार्यवाही सुरू झाली आहे. खाशीत बोगस भरलेले सव्वीस कर्मचारी आज घरी गेले आहेत.
लाख रुपये पर उमेदवार. किती? पाच लाख. पाच लाख दिले की मग ते सर एक ताबडतोब प्रकरण तयार करून काय द्यायच्या मान्यता देऊन मोकळे. असे अनेक प्रकरणं झाले. आणि निव्वळ ते करोना काळामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा अठरामध्ये इतका बट्ट्याबोळ झाला आहे शिक्षण खात्याचा की असं कधीच झाला नसेल, एवढा बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि तो थांबावा याच्याकरता. आणि आमची तर साने गुरुजीची शाळा आहे हो, जिथे साने गुरुजींनी एकतीस रुपये पगार घेतला आणि चौदा रुपये वापरले, सतरा रुपये परत गेलो बोर्डिंगला. अशी शाळा आज त्या शाळेची आमची हालत बघा प्रताप हायस्कूलची काय, जाऊन बघा तुम्ही तिथे प्रत्येकचे फोटो घ्या तिथे जिथे साने गुरुजींनी शाळा शिकवली तिथे आज त्या शाळेची अशी हालत. म्हणून आमचं आम्हाला आमचा आत्मा तळमळतो असं की आमची एवढी येणारी आमची एवढी चांगली कॉलेज ही पुणा नंबर एक आणि प्रताप कॉलेज नंबर दोन, म्हणजे आज पुण्यामध्ये जे नाव निघायचं ते प्रताप कॉलेजचं निघायचं. आज आमची शाळेची काय हालत आहे, काय बट्ट्याबोळ झाला. तुम्हाला तर आता एक कालच्याच न्यूज होती बघा अंमळनेरची, एक शाळा हरवलेली आहे, करोडो रुपये काढतायत, करोडो रुपये काढतायत शिक्षणावर. बोगस म्हणजे बोगस दाखवायचे प्रकरण, बोगस पटावर मुलं दाखवायची आणि मान्यता घ्यायचे, पैसे द्यायचे आणि पगार लगेच काढून घ्यायचे.
कोण आहे याच्या पाठीमागे करणार?
काय शिक्षण अधिकारी
सर्व शिक्षणाधिकारी
नाही, हे शिक्षणाधिकारी करतातच आहे, पण कोण अशी म्हणजे अशी कोण माणसं आहेत की जे हे सगळं घडवून आणतात?
आहे ना ते. आता तुम्हाला नाव सांगतो मी, ते शरद म्हणून काय ते शरद त्याचे पूर्ण नाव काय, शरद शिंदे.
शिंदे सर.
त्याने इतकी बोगसगिरी केली, शाळा त्याने विकत घेतल्या. एक माणूस पंचायत समितीमध्ये नोकरीला आहे, त्याच्याकडे आज चार जे सी बी, अनेक संस्था विकत घेतल्या त्याने.
हा, आणि वर्कर अजूनही आणि इतक्या संस्था विकत घेतल्या आणि सर्व बोगस प्रकरण याच्यामध्ये सुद्धा त्याचा हात आहे. सतरा अठरा लोक जे केले त्यानेच केले ते प्रश्न आणि आम्ही ओपन केलेले. आणि आता तर आणखी तो ओपन झाला आहे, प्रत्यक्ष ओपन झाला आहे. टाकरखेड्याची शाळा त्याचीच आहे, पडाळची पाडळशीची शाळा त्याचीच आहे. अशा अनेक गोष्टी त्यांनी या तालुक्यामध्ये भरपूर केलेल्या आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा केलेल्या आहेत. ज्याला कोणाला काही करून घ्यायचं त्याच्याकडे जायला पैसे द्या, तो सर्व करून आणून घेतो. असे अनेक प्रकार आहेत. बोगस हे थांबलं पाहिजे. त्याच्याकरता तुम्हालाही विनंती करतो, तुम्ही शिक्षण खातं चांगलं सुधरावं बाबा आणि तुम्हाला प्रत्येकाला एक एक पद देतो, सुधरावा, तुम्ही आम्हाला मदत करा.
हे मस्ट
तुम्हाला काय विचारायचं ते विचारा आम्हाला.
हे मस्टर आहे, हे मस्टर आहे. ज्या दिवशी अपॉइंटमेंट होते त्या दिवशी मस्टरचं नाव आलं पाहिजे. याच्यावर कुठेच त्या लोकांची अठरा लोकांची नावं नाही आहेत मस्टरला. म्हणजे ते बॅक डेटर सर्व टाकून बोगस करून केव्हा तरी मग त्यांचे मस्टर नाव आले, ते पगार सुरू करून घेतले आणि मग त्याचे नाव मस्टर आले. पण ॲक्च्युली कायदा असा आहे, ज्या दिवशी अपॉइंटमेंट झाली त्या दिवशी मस्टरला नाव येतं आणि ते होतं. त्या मस्टरला नावाने हे मस्टर इथं आहे. दुसरी गोष्ट,
प्रत्येक संस्थेमध्ये दोन मास्टर असतात का कधी? नाही, सांगतो तुम्हाला, दोन मास्टर आहे, एक डुप्लिकेट मास्टर आणि एक ओरिजिनल.
हे हे रोस्टर आहे. पहा कसं आहे roster.
Off the record नाही, on the record.
S C S T वगैरे सर्व निरंक आहे,
इकडे इकडे सर. थोडा इकडे थोडं दाखव.
बरोबर आहे. आणि रोस्टर हे केव्हाही मागासवर्गीय कक्ष मंजूर करतं. त्याच्या मंजूर करणारे चेअरमन, प्राचार्य आणि सचिव आहे. हे रोस्टर मो बोगस आहे. हे आम्ही शिक्षणाच्या लक्षात आणून दिलं तरी ते त्याच्या काय करत नाही, ते पगार काढण्याच्याच तयारीत असतात.
बिंदू नामावली बघा कशी फर्जी आहे ते पाहून घ्या. फर्जी कशी आहे, बिंदू नामावली फर्जी आहे ती पाहून घ्या.
हा,
एक एक डॉक्युमेंट बघा, आमची एक एक डॉक्युमेंटची चौकशी झाली आहे.
संच मान्यतेमध्ये म्हणजे
बबन त्यांचा बोलता.
संच मान्यता जी जोडली होती आधी, त्याच्यात मराठी हा सब्जेक्ट सरप्लस आहे. आणि जेव्हा ते मान्यता घ्यायला गेले तेव्हा ते नवीनच संच मान्यता त्याच्यात सरप्लस नाही आहे आणि त्याच्यावर त्या संच मान्यतेवर तिथल्या सक्षम अधिकाऱ्याची सहीसुद्धा नाही आणि त्याच्यावर ते मंजुरी देत आहेत. म्हणजे संच मान्यतासुद्धा घरच्या घरी तयार होतात, त्याच्यावर शिक्षणाधिकारी संगनमत करतात. आणि हा सर्व बोगस प्रकार पूर्ण महाराष्ट्रभर चालला आहे. आम्ही नाशिक झोन फिरलो म्हणून आम्ही नाशिक झोनची माहिती जास्तीत जास्त देऊ शकतो. A B high school girls and boys high school Chalisgaon इथं आता आमच्या अंमलचे दोन शिक्षक सरप्लसून तिथे गेलेले होते. बायजी आता परदेशी आठ दिवसासाठी तिथं शिक्षणाधिकारी करून चार प्रभारी शिक्षणाधिकारी त्यांनी दीडशे मान्यता डायरेक्ट अशा देऊन टाकल्या, परस्पर बोगस मान्यता देऊन टाकल्या. ते तिथे गेले. मग सरप्लस झाल्यानंतर ज्युनियर मनुष्य सरप्लस होईल का सिनियर मनुष्य सरप्लस होईल? तर ज्युनियर तिथंच राहिले, ते सिनियरला सरप्लस केलं. ते बिचार तिथं चकरा मारतायत, त्यांना पुढे अपॉइंटमेंट परत आस्थापनावर ठेवत नाही आहे. शेवटी मी गेलो, त्यांना सांगितलं त्याच्या आस्थापना आता मजूर आहे, तिथे त्याला परत पेमेंटच द्यावं लागलं, बिना पैशाने ते परत हेच झाले नाही. म्हणजे बोगस लोक मजा मारतात, ज्यांना काही इंटरव्ह्यू घेत नाही, काही घेत नाही, ते आज मजा मारतायत. आणि जे हुशार आहे, जे गरीब आहे, ते गरीब असून त्यांना काही उपयोग नाही. प्रताप कॉलेजला एक तोडा शिक्षक आहे, वीस वर्ष असून पी एच डी मनुष्य आहे, अजूनपर्यंत लागलेला नाही.
तिथंच आहे, पण जे रोजंदारीने काम करतोय.
रोजंदारी रोजंदारी बिचारा काम करतो. अशा अशा अनेक लोक आहेत.
एक प्रकाश पाटील अपंग आहे, धरणगाव सोनवद तालुक्याच्या त्या झोपडीत आई वडील राहतात, अपंग आहे, अपंगाचे रोस्टर खाली आहे. जोपर्यंत अपंगाचे रोस्टर पूर्ण होत नाही तो कोणती मान्यता देता येत नाही, तरी त्यांनी ते मान्यता दिली आहे शिक्षण. मग शिक्षणाधिकारी यांनी संस्था चालकाने लागणारे शिक्षक हे सर्व संगनमत करतात, पैशांचा पूर्ण वापर करतात आणि या सर्व हे करतात. तर आमची एवढीच मागणी आता त्यांच्याकडे. इथं तुम्ही अमान्य केले आठ हजार, पण याच्यावर जे चार हजार बोगस दिसत आहेत त्याची कागद देत नाही ते आम्हाला. आम्ही मागणी केली, कागद देऊन नाही राहिले, आम्ही कागद देऊ शकत नाही. मग आम्ही त्यांना स्पष्ट लिहिलं ते इतिवृत्त आमच्याकडे की तुम्ही याच्यात भ्रष्टाचार केला असेल आम्हाला कागद देत नाही अशी नोंद करा, आणि आम्ही इतिवृत्त तसं नोंद करून त्यांनी कागद देऊन टाकलं. एवढी डेअरिंग आहे त्यांची, पण ते कागद कोणते नाही, कारण त्याचे जॉब नंबर राहत नाही, काहीच राहत नाही आणि डायरेक्ट पगार चालू करतात.
फार डेअरिंग, जबरदस्त डेअरिंग, यांचे जबरदस्त डेअरिंग आहे.
एकेकाचे दहा दहा लाख पाच पाच लाख रुपये घेतात ते मंजुरीचे शिक्षक चालक. आणि जे हुशार तो कुठून आणणार आहे, जो गरीब तो कुठून आणणार पैसे, हे आणणार नाही. तर आमचे हे आंदोलन आहे, याच्यात तुम्ही सर्व सहभागी व्हा आणि शिक्षण खात्यात लागलेली इकीट बंद करून आम्ही त्यांना हे दिलं आहे की जी बी भरती प्रक्रिया आहे ते डायरेक्ट वरून करा, I P S through करा किंवा याच्या थ्रू करा, हेही आम्ही त्यांना अर्ज दिलेला आहे.